लांब उडी घेण्यापूर्वी चार पावले मागे जावे लागते. परिसापाशी सोने व्हायला नक्की रुपयाचे लोखंड व्हावे लागते. तसे गुरूंचा पाठीराखेपणा असून आपल्याला जी अधोगतीची नक्कीच वाटते ती पुढच्या महत्व महत्कार्याची पूर्वतयारीच होय. गुरु आज्ञेप्रमाणे वागणाऱ्याला कधीही नड येत नसते. राजाला नक्कीच राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसे मिळेल याची काळजी कधीच नसते. तसे नक्कीच गुरूंचा आधार आपल्याला आहे असे ठाम समजणाऱ्याला देखील कसली नड असणार आहे याची तुम्ही विचार करा. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो असे कमेंटमध्ये टाईप करा. माझ्या प्रेमळ भक्ता, हा संदेश खास आम्ही तुझ्यासाठी पाठवलेला आहे, म्हणून तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तू तितका वेळ देऊन आजचा संदेश एक भाग्यवंत ठरशील. परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नसते, पण तिथे श्रद्धेशिवाय मात्र मुळी चालवायचं नाही. सांगणारा कसाही जरी असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असली ना तर त्या श्रद्धेनेच त्या अंगी पात्रता येत असते. संतांच्या सांगण्यावर पूर्ण विश्वास प्रत्येकाने ठेवावे. अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर एका क्षणामध्ये सुखी झाला. आधी श्रद्धा आणि मग कृती आणि नंतर अनुभव. बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवीत असतात, मधून मधून हात देखील काढून घेतो, पण मुलाची खात्री पूर्णत्व असते की हा आपल्याला बुडू देणार नाही. तसा आपल्याला मामांवरती नक्कीच विश्वास असला पाहिजे. ही जर विश्वास आपला असला तर नक्कीच हे गुरुमाऊली आपल्याला कधीच बुडू देणार नाहीत. ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐका. एकेकाळी एक लहान मुलगा एक विहिरीजवळ उभा होता. त्याची एक वस्तू त्या विहिरीमध्ये पडली होती. ती काढण्याकरिता मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला. मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण तो का ऐकेना. मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले. आता मुलाला मारले म्हणून तुम्ही बापाला दोष द्याल का? तर अजिबात नाही. तर मग नक्कीच गुरु करी काय करीत असतो, आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्यांना माहिती असते. म्हणूनच ते आपल्याला प्रत्यक्ष त्यातून वाचवण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहत असतात. आपण त्याबद्दल रडत असलो तरी ते आपल्याला त्यातून वर नक्कीच ओढीत असतात. भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती प्रत्यक्ष भगवंत देतो. भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो. असे भक्त संत नक्की पदाला पोहोचत असतात. हेच अटळ आणि खरं सत्य असते. गुरु आज्ञा करतो म्हणजे काय करतो, तर आपले मन जिथे गुंतले असेल ना तिथूनच त्याला काढण्याचा नक्कीच ते प्रयत्न करीत असतात. सध्या दिसते तेच सुख आपण खरे असे नक्कीच मानित असतो, पण अंतिम सुख का सुख काय हे नक्कीच भगवंताशिवाय कुणालाच कळत नसते. हे अंतिम आणि खरं सत्य आहे. ज्या सध्या अडचणी तुमच्या जीवनामध्ये आहेत त्या प्रत्येक अडचणींची माहिती ही मामांना नक्कीच आहे. फक्त तुम्ही त्यांच्यावरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवा आणि निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा. नक्कीच ते प्रत्येक अडचणीतून एका क्षणामध्ये आपल्याला बाहेर काढतील. आपण अखंड समाधान या संबंधी अखंड वाचन श्रवण करीत जर राहिलो तर नक्कीच भगवंतांचे स्वर्गसुख अनुभवण्यासाठी नक्की मीपणा मेला पाहिजे. आणि आपली सर्व साधना ही केवळ त्या मीपणाला मारण्यासाठीच असते. पण आपली गंमत कशी होते की अनेकदा मीपणा नाहीसा होण्यासाठी अध्यात्म ग्रंथ श्रवण वाचन भजन पूजन अशा ज्या साधना मार्गांचा आपण नक्की अवलंब करतो त्यातच आपण सूक्ष्मपणे मीपणाला खत पाणी चालवत असतो. मी नक्कीच अमुक एक साधन करतो या आंतरिक सूक्ष्म अहंकाराला जागे ठेवून जर नक्कीच आपण साधन साधन करू लागलो तर त्यातून अखंड समाधान न मिळत विकारांना प्रत्यक्ष अखंड आयुष्य मिळण्याची पाया नक्की भरणी होत असते. आणि आपण बाहेर नक्की ब्राहंगाने प्रत्यक्ष साधनेत आहोत असं आपल्याला आणि जगाला दिसत असल्याने आता नक्की खरं काय सुरू आहे याकडे मात्र आपलं मुळीच लक्ष जात नसते. तेव्हा साधकाने अगोदर प्रपंचात नेटकेपणा साधण्यासाठी मीपणा जालीन या जागी व्हावा यासोबत अंगीकृत करावा आणि हे करत असताना मात्र परमार्थान संपन्ना साधण्यासाठी नित्य नाम नक्की नाम गायनी जागा हा सुबोध अंतकरणात रुजवावा. यातूनच अभिमान शत्रू मोठा मारल्या जाऊ नक्कीच मानवावा. राम सर्वादा नक्की करीत हा भाव दृढ होईल. रामरूपी होण्याची ही सूक्ष्म गुरुकिल्ली आहे. ही गुरुकिल्ली तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे, हे तुमच्यासाठी चांगली आहे. सकाळ सकाळी उठल्यावर प्रथम भगवंतांचे ध्यान नामस्मरण करावे. दिवसाची सुरुवात मामांचे ध्यान व नामस्मरणाने केल्याने पूर्ण दिवस आपला उल्लसित आणि समाधानी जात असतो. नक्कीच दिवसाकाठी किती अडथळे किंवा संकटे जरी आली, सकाळच्या नामस्मरणाने प्रार्थनेने मनाला एक प्रकारचा धीर प्रत्यक्ष वाटत असतो. आपल्या पाठीशी भगवंत सद्गुरू खंबीरपणे उभे असल्याची देखील आपल्याला जाणीव होऊन मन अगदी शांत राहते. म्हणून सर्व संत अवर्जा नक्की अर अरवाजून प्रत्यक्ष सांगत असतात की पहाटे लवकर उठून भगवंतांची भक्ती नामस्मरण करीत जावे. सुख आणि दुःख हे तर प्रारब्धानुसार आपल्याशी लंपडाव खेळतच राहतात. कधी सुख लपून राहते तर कधी दुःख, ते अपर्णी नक्की अपरिहार्य आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत तुम्ही डगमून डगमगून न जाता तुम्ही तुमचे सद्गुरू ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत हे निश्चिंतपणे आपल्या मनाला ठासून सांगावे आणि नक्कीच सुख दुःखाच्या पडणाऱ्या फवाऱ्यांना प्रत्यक्ष झोळीत जाऊन नक्कीच मनाचा समतोल न टळ टाळता नामभक्तीत रंगून जावे, हीच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे, हे प्रत्येकाने समजून घ्या. मित्रांनो, वेद भगवंतांचे वर्णन करतात, नाम देखील भगवंतांचेच अस्तित्वात प्रकट करते. जसा वेद हा अनादी तसे नाम अनादी, जसा वेद हा अपौरुषेय तसे नाम हे नक्की अपौरुषेय, जसा वेद हा अनंत असतो तसे नाम हे अनंत आहे, याची तुम्ही जाणीव ठेवा. माझ्या माणसाने उगीच काळजी करू नये, मी त्यांची हमी घेतलेली आहे. त्याने माझ्यावर श्रद्धा प्रत्यक्ष ठेवावी व माझे नेहमी निस्वार्थ मनाने नामस्मरण करावे, हीच मी माझ्या भक्तांना एक पद्धतीची चांगली व नक्कीच उत्तम प्रत्यक्ष गोष्ट सांगतो. मित्रांनो, पूज्य कोण असतो? मला काही संस्कृत नक्कीच येत नाही, पण मी पूज्य म्हणजे शून्य समजत असतो आणि जी व्यक्ती मीपणाने नक्की शून्य झाली आहे ना, ती पूजेला योग्य झाली, हे देखील तितकंच खरे. मला आपण महत्त्व देऊ नका, पण ज्या थोर संतांच्या नावावर मी नामाविषयी सांगत असतो ना, ते ज्ञानेश्वर महाराज असो, एकनाथ महाराज असो किंवा तुकाराम महाराज असतील आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यासारखे अनेको संत कधी वेद बाह्य बोलतील हे शक्यच नाही. वेदांना जे परमात्म स्वरूप नक्कीच अगोचर आहे ना, ते स्वरूप संत तद्व नक्की तद्रूपाने जाणवत असतात. या गोष्टीची तुम्ही प्रत्येकाने नक्की जाणीव ठेवा. अनुग्रह म्हणजे काय असते मित्रांनो? नक्कीच भगवंतांनी त्यांच्या एका शिष्याला वेणास्वामी मिरज मा नक्की माठामध्ये आपल्या पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांना स्तोत्रे शिकवित होत्या. तेवढ्यात मात्र नक्कीच पूर्णत्व मिरजेचा मठ पाहण्यासाठी समर्थ अचानक तिथे आले आणि त्यांनी पाय धुवायला पाणी मागितले. वेणाबाईंच्या शिष्याने देवघरातील देवांच्या पूजेचा तांब्या समर्थांपुढे ठेवला. तेव्हा समर्थ म्हणाले, या मठातील सारी मुळे वेदांती झाली नक्कीच की काय देवपूजेचे पाणी पाय धुवायला दिले. वेणाबाई वेदांती प्रत्यक्ष असल्याने समर्थांनी हा प्रश्न त्यांची चेष्टा करण्यासाठी विचारला, पण त्यासुद्धा कमी नव्हत्या. त्या समर्थांना म्हणाल्या, स्वामी तुम्हीच दासबोधात म्हटले आहे ना, सद्गुरूहून देव मोठा, ज्यास वाटे तो करंटा. तेव्हा सद्गुरू ना पाय धुण्यास देण्यासाठी यापेक्षा नक्की शुद्ध उदक आमच्यापाशी नाही. त्यांच्या या नक्की उत्तराने समर्थ मात्र प्रसन्न झाले. म्हणजे समर्थ रामदास म्हणजे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, भगवंत सांगतो, ज्या ठिकाणी तुला दुःख वाटत असते तू तिथे माझे नाम घे. ज्या ठिकाणी सर्व काही संपले असते तू वाटत असते तू त्या ठिकाणी देखील एक पद्धतीचं समाधानी राहा. म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, जितकं जास्त तुम्ही दुःखी राहाल त्यापेक्षा जास्त ह्या अडचणी आपण प्रत्येकाच्या आयुष्यात येत जातील आणि नक्की वाढत जातील, यामध्ये थोडी शंका नाही. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, किती अडचण आली तू तर नेहमी नक्कीच माझे नाम घे. जो नामात राहील मी त्याच्या प्रत्येक कामात राहील. ही भगवंतांनी आपल्याला एक पद्धतीची चांगली जाणीव दिलेली आहे. म्हणून तुम्ही या प्रत्येक गोष्टीचे प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने उपयोग करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आज जरी सुख तुझ्या पदरी नसले तरी येणाऱ्या काळात भरपूर जास्त सुख हे तुला नक्कीच मिळून जाईल आणि नक्कीच अपेक्षापेक्षा जास्तच तुझ्या पदरी आम्ही तुला देऊ. फक्त तू संयम ठेव, कारण चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी भरपूर काळ नक्कीच तुम्हाला नक्कीच संयम ठेवावा लागतो. यामध्ये देखील कसली आट नाही. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जितक्या जास्त अडचणी आपल्या नक्कीच हे भगवंत टाकत जातील त्यापेक्षा जास्त चांगले सुख हे आपल्याला नक्कीच मिळेल. नक्कीच हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही ऐकण्यासाठी वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐकावा, भाग्यवंत ठराल. मित्रांनो, एकेकाळी भगवंतांना विचारण्यात आले की भगवंता, तू प्रत्येकांची इच्छा पूर्ण करतो म्हणे, मग माझी इच्छा पूर्ण का करीत नाही? तर माझेच नाही तर प्रत्यक्ष तुझ्यामध्ये भरपूर जास्त शक्ती आहे म्हटल्यानंतर या नक्कीच तुमच्याकडे भरपूर जण येत असतात आणि भरपूर जण तुमचे आशीर्वाद घेत असतात. तर मग तुम्ही प्रत्येकांची इच्छा पूर्ण का करीत नाही? प्रत्येक भक्तांच्या मनातली गोष्ट तुम्ही त्यांना नक्कीच देत का नाही? तेव्हा भगवंत हसले आणि म्हणाले, अरे माझ्या प्रेमळ भक्ता, जर मी या मनुष्याला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट जर दिलेली असती तर आज भगवंतांचे नाव या अस्तित्वात असले नसते, या ब्रह्मांडात भगवंतांचे नाव नसले नसते. म्हणून भगवंतांनी एक पद्धतीचा नियम बनवलेला आहे, जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्या गोष्टीसाठी तुम्ही संघर्ष करा आणि जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. भगवंतांना लबाडी खपत नसते. आपले मन स्वच्छ जर नसेल ना तर नक्कीच बाळूमामा हात आखडता प्रत्यक्ष घेत असतात, पण खरी अन्यथा असेल तर पोटभर पुरवीत असतात. इतक्या तन्मयतेने नाम घ्या की मी नाम घेतो आहे हे सुद्धा विसरून जाल, एवढं तुम्ही नक्कीच नाम घ्या. कृतयुगामध्ये ध्यानाने, त्रेतायुगामध्ये हवनाने आणि नक्कीच द्वा प्रत्यक्ष द्वापार युगामध्ये देवता चर्याने भगवंतांची प्राप्ती प्रत्यक्ष होते, म्हणजे लक्षात घ्या. परंतु कलियुगामध्ये त्यांपैकी काही सद साध्य होणे शक्य नसल्याने भगवंतांचे केवळ आपण नाम जरी घेतले असता मनुष्याला त्यांचे दर्शन घडते. शास्त्रांच्या या सिद्धा नक्कीच सिद्धांतांचा संतांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि नक्कीच लोकांना सांगितले आहे की साडेतीन कोटी जप केला असता चित्तशुद्धी होते आणि तेरा कोटी जप केला असता तर भगवंतांचे दर्शन होते. म्हणून तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला कमतरता भासणार नाही. ही गोष्ट देखील तितकीच खरी आणि सत्य आहे. मित्रांनो, जनात पाहिजे अर्थ व मनात पाहिजे परमार्थ हेच अमृत प्रत्यक्ष शब्द आहेत. नक्कीच अक्कलशून्य माणसे दुसऱ्यांची निं नक्की निंदा नालस्ती प्रत्यक्ष करण्यात सदैव आघाडीवर असतात बरं का. कारण निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की त्यासाठी अक्कल लागत नसते. म्हणून तुम्ही इतरांची निंदा करत असाल तर लक्षात घ्या, जो माणूस इथे प्रत्यक्ष नक्की जी पी प्रत्यक्ष इथे पेरत असतो तीच प्रत्यक्ष गोष्टी इथे उगवत असते. म्हणून तुम्हाला ही गोष्ट चांगल्या पद्धतीने समजून घ्यायची आहे. आयुष्यात जी गोष्ट तुमच्या घडेल ती तुमच्या चांगल्या किंवा वाईट कर्माने घडत असते. चांगली गोष्ट घडली म्हणजे नक्कीच समजून घ्या तुम्ही काहीतरी चांगले कर्म केलेले आहेत, आणि वाईट गोष्ट घडली तर तुमच्या वाईट कर्मांची ती शिक्षा आहे. आपल्याला नक्कीच आपल्या दुःखाला कारण भगवंत किंवा दैव नसून नक्कीच आपणच असतो बरं का. अशी ज्याची धारणा असते तो प्रगतीच्या मार्गाला नेहमी लागतो. याच्या उलट आपल्या दुःखाला कारण कोणीतरी आपल्यावर करणी नक्की केली, मूठ मारली, देव कोपला वगैरे अंधश्रद्धेच्या आहारी जो माणूस जात असतो त्याची पूर्ण अधोगती होते, हे मात्र निश्चिंत आहे. म्हणून लक्षात ठेवा, काही काही गोष्टी घडण्यासाठी वेळ लागत असतो. म्हणून तुम्ही कायमस्वरूपी चिंता करू नका की आपल्या जीवनामध्ये ही गोष्ट आपल्या मनासारखी झालेली नाही आणि खरोखरच इतकी मेहनत करूनसुद्धा हा परमेश्वर मला एकही पद्धतीची मनासारखी गोष्ट घडवून देत नाही. तर परमेश्वर सांगतो, मी प्रत्येकाला मनासारखी गोष्ट देत नसतो, तर त्यांच्यासाठी जी योग्य गोष्ट आहे तीच आम्ही त्यांच्या पदरी टाकत असतो. हेच खरे आणि नक्की अटळ सत्य आहे. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्याच पाहिजे हा एक पद्धतीचा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत अस असत असतो. म्हणून प्रत्येक गोष्टी मनासारख्या घडत नसतात, तर त्या वेळेनुसार घडत असतात असं समजून जा.
माणूस ज्या क्षणापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करू लागतो त्याच क्षणापासून त्याच्या दुःखाला प्रारंभ होते. सुख मानण्यात आहे या कल्पनेतच माणसाच्या सर्व दुःखाचे मूळ असते बरं का. म्हणून सुख हे मानण्यात नसते, सुख ही मिळवण्याची प्रत्यक्ष गोष्ट देखील नाही, तर सुख हे देण्यात आहे. कारण तुम्ही इतरांना जे सुख देत असता ते नक्की बुमरंग होऊन तुमच्यावर सुखाचा अभिषेक करत असतो. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. म्हणजे तुम्ही नेहमी दुसऱ्यांना सुख देत राहा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही कुठल्या धर्माचे, जातीचे, पंथाचे किंवा वंशाचे असा, परंतु सर्वप्रथम तुम्ही एक माणूस आहात. आपण एक माणूस आहोत व निसर्ग नियमानुसार तुम्ही माणसांसारखेच वागले पाहिजे. या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. हा निसर्ग नियम, जे लाताआड नक्की लाथाडतात त्यांच्यावर निसर्ग देवतेकडून लाता खाण्याचे प्रसंग येत असतात. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे, भगवंतांच्या लाता खायच्या नसतील तर तुम्ही माणसासारखे वागा, माणूस होऊन जगा. भगवंत म्हणजे देव तुम्हाला होता नाही आलं तरी चालेल, पण माणूस होऊन जगा, हे तुमच्यासाठी कल्याणाची गोष्ट आहे. माणूस ज्या क्षणापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करू लागतो त्याच क्षणापासून त्याच्या दुःखाला प्रारंभ होते. हेच अटल सत्य आणि खरं सत्य आहे. नक्कीच पराधीन आहे जगत जगती पुत्र मानवाचा, हे खरे नाही. जीवनातील नव्वद टक्के घटना या स्वाधीन असून फक्त दहा टक्के घटना पराधीन असतात, याची तुम्ही प्रत्यक्ष जाणीव ठेवा. जगातील सर्व धर्मातील सर्व लोकांसाठी सर्व शक्तिमान एकच आहे, तो म्हणजे परमेश्वर. हा परमेश्वर कोणावरही कृपा किंवा कोप करीत नसतो. कृपा वा कोप करायला नक्की परमेश्वर हा कोणी लहरी सुलतान नसतो बरं का. त्याची कृपा किंवा कोप होतो आणि तो माणसाकडून घडणाऱ्या बऱ्याच वाईट क नक्की कर कर्मांप्रमाणे व निसर्ग नियमांना अनुसरून असतो. या गोष्टीची तुम्ही नक्कीच जाणीव ठेवा. मित्रांनो, जीवनविद्या स्मरणीय असते. करता करविता देव आहे अशी बहुसंख्या नक्की लोकांच्या प्रत्यक्ष चुकीची कल्पना आहे. जीवन प्रत्यक्ष जीवनविद्या सांगते, करताही तूच व क नक्की करविताही तूच आहेस. कारण प्रत्यक्ष तो आणि तू प्रत्यक्ष तू एकच आहेस, ही गोष्ट तू लक्षात ठेव. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. भगवंत सांगतात की माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट तू लक्षात घे की जगातील कोणती गोष्ट अशक्य नसते. जर माणसाने ठरवले की वादळामध्ये एखादा दिवा लावायचा तर किती वादळ असले तरी ते निसर्गच त्याला साथ देत असते त्या वादळामध्ये देखील दिवा लावण्याचा. म्हणून तुम्ही नक्कीच वादळामध्ये लावण्याचा दिवा प्रयत्न करा.
म्हणजे अडचणीच्या काळातही वाईट परिस्थितीमध्येही आपण काहीतरी करू शकतो याची तुम्ही नेहमी स्वतःला जाणीव देत राहा. हे तुमच्यासाठी कधी चांगली गोष्ट आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच प्रभू रामचंद्र हे भगवंतांचा अवतार असूनसुद्धा व पांडवांचा सखा भगवान श्रीकृष्ण असूनसुद्धा त्यांना जीवनात कठीण प्रसंगाला सामोरे जावे लागले. म्हणून संसारात नेहमी दुःख प्रसंगांना तोंड देण्याची पाळी आली तर आत्मभगवंतांवर श्रद्धा ठेवून स्थिर चित्ताने त्या प्रसंगांना सामोरे जाण्यातच खरे शहाणपण आहे हे तुम्हाला समजले पाहिजे. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत असते की होय, आम्ही आमच्या जीवनामध्ये काही करू शकणार नाही, म्हणजे आम्ही गरीब घरामध्ये जन्म तर घेतलेला आहे आणि हा गरीब घरामध्ये जन्म आम्हाला भगवंतांनी दिलेला आहे, भगवंतांनीच आम्हाला या घरामध्ये पाठवलेले आहे. तर याचा अर्थ असा असतो की गरीब घरामध्ये जन्म झाला म्हणजे यामध्ये तुमची काहीच चूक नसते, पण तुमची चूक तेव्हाच असेल जेव्हा तुम्ही गरीब म्हणून मराल. म्हणून जाणीव ठेव भक्ता, जे करायचं आहे या क्षणापासूनच तू कर, मी तुझ्या कायम सोबत आहे. हीच गोष्ट मी तुला सांगू शकतो. हे तुझ्यासाठी चांगले. भ्रमाला आलेला प्रत्यक्ष आकार म्हणजे एकच असतो, तो म्हणजे अहंकार. निसर्ग नियमांसहित स्वयंचलित स्वयंनियंत्रित नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे सगुण साकार परमेश्वर असतो, हे देखील खरे. व्यसनाधीन माणसे स्वतःच्या हाताने स्वतःच्या संसाराला एका क्षणात आग लावून आपल्या बायका पोरांना एका दुःखाच्या खाईत लोटत असतात. हे प्रत्यक्ष पाहूनसुद्धा इतर लोक त्याच मार्गाचा नेहमी अवलंब करतात. हे जगातील सर्वात मोठे आश्चर्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही व्यसनाधीन नक्कीच व्यसनामध्ये अडकलेला असाल तर त्या व्यसनामधून तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. भगवंत म्हणतो, व्यसन करायच करायचेच असेल तर तुझ्या कळाचे तू कर, कारण तुझ्यामध्ये आम्ही जे सामर्थ्य दिलेले आहे त्या सामर्थ्याचे तू व्यसन कर. नक्कीच जिंकशील तर तुला आनंद होईल, हरशील तर तुला भले मोठे अनुभव देऊन जातील. या गोष्टीमध्ये तुझाच लाभ होणार आहे. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत तू व्यसनाधीन होऊ नको, व्यसनाच्या नादी लागू नको. हीच गोष्ट मी तुला सांगून टाकतो. म्हणून लक्षात घे, किती अडचणी आल्या तरी शांत मनाने तू माझे नामस्मरण कर. शांत चित्ताने तू माझ्या चरणी नक्कीच बघ आणि तुझी प्रत्येक प्रार्थना सांग. मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकत असतो. या ब्रह्मांडात जेवढे काही मनुष्य असतात ना, त्या प्रत्येकांची इच्छा भगवंत ऐकतच असतात. पण काही काही जणांच्या इच्छा पूर्ण होतात तर काही काही जण भरपूर प्रयत्न करतात, भरपूर जास्त जास्त भगवंतांची भक्ती करतात, पण त्यांचे स्वप्न मात्र पूर्ण होत नसते. याचे कारण एकच आहे, मी तुम्हाला सांगून टाकतो. आता एकीकडे पाहायला गेलं तर प्रत्येकाचा एक कर्माचा भाग असतो, म्हणजे प्रारब्ध. जर तुमचं काहीतरी मागील जन्मादे जन्मामध्ये वाईट कर्म तुमच्याकडून झालेली असतील तर त्या वाईट कर्माने नक्कीच मागील जन्मामध्ये झालेल्या वाईट कर्माचे फळ हे तुम्हाला या जन्मी देखील भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगून टाकतो की जीवनामध्ये जी गोष्ट घडत असते ती प्रत्येक गोष्ट घडण्यामागे एक मोठे कारण असते. म्हणून किती अडचण आली, किती जास्त दुःख आले तरी प्रेमळ भक्ता तू घाबरू नको. काहीतरी अद्भुत गोष्ट तुझ्या आयुष्यात नक्कीच आम्ही घडवून आणू. हीच गोष्ट मी तुला नेहमी सांगतो. या गोष्टीची तू देखील नक्कीच जाणीव ठेव. मित्रांनो, एक गोष्ट आहे बरं का, जो भगवंतांच्या भक्ती राह भक्तीमध्ये राहील भगवंत त्याच्या नेहमी सोबत राहतील. म्हणून तुम्ही भगवंतांच्या भक्तीत राहा आणि निस्वार्थ मनाने ईश्वरांची भक्ती करा. मामा सांगतात समाधान राहा. ज्या गोष्टी सध्या तुझ्या ताटी नाहीत, ज्या गोष्टी सध्या दुसऱ्यांच्या ताटात आम्ही वाढून ठेवलेल्या आहेत त्या ताटाकडे तू पाहू नको. तर आम्ही तुझ्या ताटामध्ये जे काही वाढून ठेवलेले आहे तू त्यामध्ये समाधान राहा आणि त्यामध्ये आनंदी राहा. नक्कीच लक्षात ठेवा, माणसाच्या शेवटी अपेक्षा असतात. आज जरी कोणी नक्कीच सायकल घेतली तर त्याला वाटते की आपल्याकडे गाडी असली पाहिजे, आणि नक्कीच मोटरसायकल घेतली तर त्या मोटरसायकलवाल्याला वाटते की आपल्याकडे कार असली पाहिजे, आणि कारवाल्याला वाटते की नक्कीच आपल्याकडे महागडी स्पोर्ट स्पोर्ट कार असली पाहिजे. म्हणजे माणसाच्या अपेक्षा कधी थांबणार नाहीत. हे पृथ्वी जरी संपली तरी माणसाच्या अपेक्षा कधी थांबणार नाहीत, हे अटळ सत्य. पण नक्कीच जर तुमच्या अपेक्षा तुम्हाला थांबवायच्या असतील तर एकच हा पर्याय भगवंतांनी उपलब्ध केलेला आहे, तो म्हणजे वाईट परिस्थिती. वाईट परिस्थितीमध्ये माणसाला प्रत्येक गोष्टी एका क्षणात भगवंत सांगून जातो की कशा पद्धतीने आयुष्य जगावं, कशा पद्धतीने सर्वांना प्रामाणिकपणाने मदत करावी आणि चांगल्यापणाने प्रत्येकांची मदत करून नक्की त्यांचं कल्याण करावं. या प्रत्येक गोष्टी तुम्हाला भगवंतांच्या भक्तीत आल्यानंतरच समजून जाईल. म्हणून लक्षात ठेवा, कुणाला सुख देता नाही जरी आलं तरी देखील चालत असते, पण तुम्ही दुःख कुणाला देऊ नका. कारण जितकं जास्त तुम्ही दुसऱ्यांना दुःख द्याल त्यापेक्षा जास्त दुःख हे तुमच्या पदरी पडेल, हे एकशे एक टक्का खरे. मित्रांनो, ही हा संदेश तुम्ही प्रत्येक भक्तांकडे जरूर आत्ता शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकायला मिळतील. मामा सांगतात, ज्या ज्या ठिकाणी नक्कीच तू असशील त्या त्या ठिकाणी मी असेल, तू घाबरू नको. मी चराचरामध्ये व्यापून आहे, मीच वारा आहे, ऊनही मीच आहे.
आणि नक्कीच आकाशी मीच आहे, मी कोठेही गेलेलो नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू एकदा जरी माझं निस्वार्थ मनाने नाम घेशील तर मी नक्कीच तुझ्या कायमस्वरूपी सोबत राहील. हीच मोठी आणि खरी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, एकेकाळी भगवंतांना विचारण्यात आले की हे ईश्वरा, मी तुझी इतक्या निस्वार्थ मनाने भक्ती करतो आणि नक्कीच मी तुझी भक्ती तर करतो खरी, आणि मी माझे प्रयत्न इतके प्रामाणिक करतो की नक्कीच मी स्वतः प्रामाणिक प्रयत्न करत असताना कोणत्याही व्यक्तीला एक पद्धतीचा त्रास देखील देत नाही. नक्कीच तरी देखील मला या संपूर्ण ब्रह्मांडातील व्यक्तीच त्रास देतात. त्यावेळी भगवंतांनी म्हणाले की तुझ्यासोबत जो जसं वागतो तू त्याच्यासोबत तसंच वाग, पण लक्षात ठेव, जर एखादा तुझ्यासोबत वाईट कर्मासारखा करण्यासारखं वाईट वागत असेल तर तू त्याच्यासारखे कर्म करायला जाऊ नको. म्हणजे त्याच्यासारखी वाईट गोष्ट तू त्याच्यासोबत करायला जाऊ नको. म्हणजे लक्षात घ्या, एखाद्या वेळी जर तुमच्याजवळ नळ असेल आणि नक्कीच चिखल देखील तिथेच असेल तर नक्कीच त्या चिखलामध्ये पडल्यानंतर तुम्ही नळापाशी नक्की जावा, पण तो नळ तुमच्या जवळ आहे म्हणून तुम्ही चिखलात जाऊ नका. या गोष्टीची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. म्हणून एखादा जरी तुमच्यासोबत वाईट वागत असेल किंवा नक्कीच तुम्हाला वाईट शब्द बोलत असेल तर त्या ठिकाणी आणि त्यावेळी तुम्हाला फक्त आणि फक्त विश्वास ठेवायचा आहे की आपण याला उत्तर काहीच देणार नाही, तर आपली येणारी वेळच या माणसाला उत्तर देऊन टाकेल. याचाच हा प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणून समजून घ्या की प्रत्येक गोष्टी माणसाच्या हातातच ईश्वरांनी निर्माण केलेली आहे. माणसालाच ठरवायचं आहे की पुढे जायचं आहे की मागे जायचं आहे. म्हणून तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही बाळूमामांचे नाम घ्या. ओम बाळूमामा नमो नमः या पवित्र मंत्राचा नक्कीच तुम्ही जप करा. जो नामात राहील भगवंत त्याच्या प्रत्येक कामात राहतील. हेच खरे सत्य आणि अटल सत्य प्रत्येकाला समजले असेल तर नक्कीच धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच.